जसं आता बऱ्याच लोकांनी, आता ताईंनी पण व्यक्त केलं की तुम्हाला माहिती आहे का हे झालं पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये जी कायदा आणि सुव्यवस्था आहे त्यानुसार न्याय प्रक्रिया चालतोय. परंतु मी धन्यवाद देईन अरबस्तानवाल्यांना, साऊथ अरबीवाल्यांना, तिथे एखादी जर अशी घटना घडली तर ह्या भर चौकामध्ये त्याला उभं केलं जातं आणि सगळे लोक येऊन त्याला तिथे मारून टाकतात. किंवा अशी शिक्षा आपल्या सरकारने पण केली पाहिजे, जेणेकरून कोणाची हिंमत होणार नाही की ह्या गोष्टी परत घडता कामा नये. कोणी चोरी केली तर त्याचे हात छाटले जातात. त्या आई मागणी करतो आणि म्हणून कायदा सुव्यवस्था आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपण शांत बसतोय. जसं आता दादाने व्यक्त केलं की ह्याच्या पुढे आम्ही भीक मागायला येणार नाही आणि तेवढी जागरूकता आपल्या समाजाने ठेवावी लागेल. ही शिक्षा जर तुम्ही सांगता प्रजासत्ता आहे, लोकशाही आहे, तर सत्ता कोणाची पाहिजे? प्रजेची पाहिजे. आम्हाला नोकर नको आहेत आता, बस झाली तुमची नोकरशाही, ते तुम्ही नीट कामं करत नाही. आणि म्हणून आजचा जो काही मोर्चा आहे, आजचा जो बंद आहे, तो फक्त प्रतिकात्मक आहे. आणि म्हणून मी प्रत्येकाला विनंती करतो की ही घटना हे फक्त सॅम्पल आहे आणि आजूबाजूला जर असं काही घडत असेल तर लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि सतर्क राहिलं पाहिजे. खास करून ज्यांच्यासोबत जी घटना घडते, महिलांनी, लोक लाज वाट, लोक हसतील हे सांगू नका. आता ताईने सांगितलं की हे त्याचा पहिला अटेम्प्ट नाही आहे, बरोबर ना? ही पहिली त्याची घटना नाही आहे, ह्याच्या आधी पण त्यांनी असे कृत्य केलेले आहेत आणि म्हणून त्याला जोर वाढला की बाबा काही नाही चालतं, बरोबर ना? ही त्यांची मानसिकता आहे. आणि म्हणून ह्या ज्या काही घटना अशा विकृत घडतायत त्यासाठी असाच आपल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. तिथे समाज हा विषय नाही, माणूस म्हणून. ती मुलगी आदिवासी आहे असं मी सांगत नाही, ती मुलगी आहे, ती महिला आहे. हे घटना कुणाच्याही घरात घडू शकते, ते कोणी बघून करत नाही आणि ही विकृत मानसिकता आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून हा जो काय अन्याय अत्याचार आहे तो आता ह्याच्या पुढे खपून घेतला जाणार नाही आणि सगळ्यांनी जागृत राहायचंय. आपल्या आजूबाजूला जर असं काही घटना घडत असतील, कारण जसं बऱ्याच लोकांनी बोलून दाखवलं, बरेच लोक सांगतात, बोलतात आमची नोकरी आहे, आम्ही बोलू शकत नाही, बऱ्याच गोष्टी असतात. पण असा अन्याय अत्याचार होताना तुम्ही गप्प बसणार आहेत का? आम्ही आमचं मुलं, मुलगी असेल, मुलगा असेल, कोणाच्या तरी भरोसा सोडून जातो, पण आता तो भरोसाही राहिलेला नाही. आणि म्हणून ह्या ज्या काही, कारण उद्या मुलगा मुलगी आपली सुरक्षित घरी येईल का नाही, कारण ज्यांच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती आहे, आठवण करून देतो. कल्याणमध्ये शिळफाटा माहिती आहे ना, वाचले का घटना? कल्याणमध्ये जो शिळफाटा आहे एक महिला घरातल्या ज्या समस्या, कारण आपण मंदिरामध्ये कशासाठी जातो? शांती मिळावी म्हणून जातो. कशासाठी जातो? शांती मिळावी, कारण तिथे देव बसलेला आहे, आमचं ऐकणार आहे, ह्याच्यासाठी जातो. परंतु ती महिला घराच्या भांडणांना कंटाळून मंदिरात गेली. ही फार नाही लांबची गोष्ट नाही, मला वाटतं चार पाच महिने झालेले आहेत. त्या शांतीसाठी तिथे गेली तर तिथले जे नराधाम आहेत पुजारी, हा ती दिवसभर बसून राहिली, तिच्या एकटेपणाचा फायदा उचलला त्या तिघा पुजाऱ्याने. मी कोणा समाजाचं नाव घेत नाही, त्या तिघा पुजाऱ्यांनी, त्या हरामखोरांनी त्या महिलेवर बलात्कार केला, मंदिरामध्ये बलात्कार केला. आम्ही जी पवित्र गोष्ट समजतो ते पवित्र राहिलेलं नाही. आम्ही कोणाकडून अपेक्षा करणार आहोत? आणि म्हणून कुठला देव तुम्हाला सोडवायला येणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, बरोबर आहे ना? स्वतःवर विश्वास ठेवा. मंदिरामध्ये अशा घटना घडतात, त्या तिघा नराधमाने तिच्यावरती बलात्कार केला आणि बलात्कार करून थांबले नाही हरामखोर, तिला मारलं आणि झाडीमध्ये टाकून दिलं. काय अपेक्षा करणार तुम्ही? कोणाकडून अपेक्षा करणार आहात? आणि म्हणून आपल्याला जागरूक राहिलं पाहिजे. आजूबाजूला घटना घडतायत त्याच्याबद्दल आपण चिंता व्यक्त केली पाहिजे आणि एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे. म्हणून ज्या घटना सांगितल्या ह्या दोन महिन्यापूर्वीच्या, ह्या अशा समाजामध्ये घटना घडतायत. आणि आजचा जो काही मोर्चा आहे, आजचा जो काही बंद आहे, आम्हालाही कळतं, आम्हालाही समजतं एक दिवसाचं नुकसान काय असतं, परंतु एक दिवसाचं नुकसान हे थोडं सहन करायला शिकूया तर आपले मुलं मुली, कारण एव्हरी लाईफ मॅटर. जी पंतप्रधानाची जीवाची जी किंमत आहे तो खाली गटार साफ करणारीची पण तीच किंमत आहे. आणि म्हणून हा विषय असा नाही की मी खूप पैसेवाला आहे, मी गरीब आहे, श्रीमंत नाही, प्रत्येक जीवाची किंमत आहे. आज आपल्या मुलगी जिवंत आहे, ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये नंतर बरं वाईट झालं असतं का आपण फक्त मेणबत्त्या पेटवायला आलो असतो? तो जीव आपण आणू शकतो का? नाही आणू शकत आहे. आणि म्हणून आजच्या मोर्चाच्या माध्यमातून तुम्ही सगळे लोक इथे आलात आणि इथे थांबून चालणार नाही. पोलीस नोकरी आहे, त्यांचा पगार असतो, तेवढं काम करतात, पण प्रत्येकाच्या अंगामध्ये काय असला पाहिजे? पोलीस असला पाहिजे की आम्ही आमची सुरक्षा आम्ही करणार आहोत. आणि हाच आजच्या दिवसांनी प्रत्येकाने प्रण करायचा आहे की आजूबाजूला जर घटना अशी घडत असेल तिथे सगळ्यांनी धावून जायचंय. हा एक फक्त विषय आहे. याच्याही पुढे ज्या ज्या स्वरूपातल्या घटना असतील तिथे समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे. ही सत्ता शेवटी कोणाची आहे? लोकांची आहे, प्रजेची आहे. आणि जोपर्यंत लोक बोलणार नाही तोपर्यंत हे जो नोकरदार वर्ग आहे तो मुजोर होणार आहे. आणि म्हणून मालकाने बोलायला शिकलं पाहिजे. आणि हाच आजच्या रॅलीचा उद्देश आहे, आज हा बंदाचा उद्देश आहे आणि आपला आक्रोश आपण इथे व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आणि म्हणून आजच्या दिवसातून आपण सगळ्यांनी संदेश घेऊन जायचा आहे की सतर्क राहूया, आजूबाजूला घटना होणार नाही याच्यासाठी आपण काळजी घेऊया. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.